दोन ओळींची गोष्ट. गोष्टीचं नाव आहे सोबत. मध्यरात्री गावाबाहेर उतरलेला सुधीर गावच्या वेशीच्या बाहेरच कोणी सोबत यायला आहे का बघत एकाच जागी थांबला होता. वेशीवरचं स्मशान एकट्याने ओलांडायची त्याला भीती वाटत होती. काही वेळातच त्याच्या पाठीवर थाप पडली. दचकून त्याने मागे पाहिलं तर एक चाचा मागे तंबाखू मळत म्हणाला, क्या हुआ मिया, खूप वेळ थांबलाय, नए लगते हो. हां, नया हो, कुछ नाही, गावात जायचं होतं, पण अंधारात ते स्मशान एकट्याला ओलांडायची थोडी भीती वाटत होती. एवढंच ना, चलो मैं छोड़ता हूँ, वैसे भी आज झोपून झोपून मेरे को कंटाळा आया है, चालून जरा माझे पाय पण मोकळे होतील, चाचा तंबाखू तोंडात टाकत म्हणाला. समाप्त. कथाकार शैलेश. मित्रांनो, तुम्हाला या दोन ओळींच्या गोष्टी आवडत असतील तर माझं चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.